श्री स्वामी समर्थ. मी रात्री जेव्हा हे पोर्ट्रेट काढत होते तेव्हा थोडासा व्हिडिओ घेतलेला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही थोडंसं पाहिलेलं आहे. धान्यापासून स्वामींची प्रतिमा तयार केलेली आहे. तर दादांविषयीच ऐकूया, त्यांना किती अवॉर्ड मिळालेले आहेत, याच्या आधी किती त्यांनी असे पोर्ट्रेट कोणाकोणाचे काढलेले आहेत त्यांच्याच तोंडून ऐकूया. आणि महत्त्वाचं म्हणजे दादा नांद्रे काकींचे चिरंजीव आहेत. तुमचं कौतुक करत असते नेहमी आणि त्या दिवसभर मला म्हणत होत्या आता घेऊया आपण शूट, मी त्या गेल्या वाटलं घरी कंटाळला. तर आता दादा सांगतील थोडंसं. आणि धान्यापासून स्वामींची प्रतिमा केलेली आहे. सगळ्या भाविकांनी, सगळ्या स्वामी सेवेकरांनी आणि जे मुलुंडमध्ये आता प्रकट दिनानिमित्त आलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी हे दर्शन घेतलेलं आहे आणि कौतुक केलेलं आहे. सगळे तिकडे जात होते तेव्हा मला सांगत होते तू शूट घेतलीस की नाही, तर मी आता दादांनाच भेटायला आले.
नमस्कार, माझं नाव उल्हास भालचंद्र नागरे. मी विश्वविक्रम विजय कलावंत कला दिग्दर्शक आहे आणि इंडियन पोर्ट्रेट आर्टिस्ट आहे. आणि आज साक्षात महाराजांचा म्हणजे श्री सद्गुरू स्वामी समर्थांचा आज प्रकट दिन आहे. तर या प्रकट दिनाचं औचित्य साधून मी महाराजांच्या चरणी एक कलाकृती अर्पण केलेली आहे, जी धान्यांपासून तयार करण्यात आलेली हे पोर्ट्रेट आहे. तांदूळ आणि डाळ हे साधारण 16,52,000 म्हणजे आम्ही त्याची गणती केलेली आहे सुरुवात करताना आणि ते मोजूनच आपण तेवढे दाणे याच्यामध्ये वापरलेले आणि ही कलाकृती साकार केलेली आहे. तर ही कलाकृती स्वामींनी स्वतः तयार करून घेतलेली आहे. आपण फक्त निमित्त मात्र असतो. भक्तांचा जो हा मेळावा भरला होता, स्वामींच्या चरणी सगळे आज नतमस्तक व्हायला आले होते. तर स्वामींच्या बरोबर त्यांनी इकडे सुद्धा स्वामींचं एक दर्शन घेतलेलं आहे. ज्यांना तिकडे दर्शन घेता आलं नसेल तरी त्यांनी या प्रतिकृतीमध्ये दर्शन घेऊन आपली मनोभावी इच्छा स्वामींच्या चरणी सादर केलेली आहे. आणि स्वामी हे सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतात, कारण स्वामींचा महिमाच तेवढा आहे. तर आज आलेले लाखो भक्त स्वामींच्या चरणी नतमस्तक झाले आणि माझी कलाकृती ही स्वामींच्या चरणी मी अर्पण केलेली आहे. साधारणतः या क्षेत्रामध्ये मी 30 वर्षापासून ॲज अ प्रोडक्शन डिझायनर, कला दिग्दर्शक म्हणून काम करतो. मला 7 वर्ल्ड रेकॉर्ड्स आणि 70 इंटरनॅशनल अवॉर्ड्स माझ्या नावावर आहे. आणि विविध प्रकारचे पोर्ट्रेट आपण तयार करत असतो. अनेक चित्रपटांसाठी मी कला दिग्दर्शन केलेलं आहे, प्रोडक्शन डिझाईन केलेलं आहे. माझं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस असल्यामुळे अनेक कलाकृती मी बनवल्या आहेत, त्यासाठी मला अवॉर्ड्स मिळाले आहेत. आणि सांगायचं गोष्ट म्हणजे मी विविध माध्यमांमधून एक पोर्ट्रेट बनवत असतो. साधारण मुकेश अंबानींचं मी पोर्ट्रेट बनवलं होतं स्टोनपासून, जे तमिळनाडूमध्ये बनवलं होतं आणि पूर्ण ABP माझा आणि त्या लोकमतनी दखल घेतली होती, त्याचं माझं वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं. त्यानंतर सचिन तेंडुलकरांचं बनवलं होतं आपण, लता मंगेशकरांचं बनवलं होतं, दादासाहेब फाळकेंचं बनवलं होतं, टाटांचं बनवलं होतं. असे साधारणतः 70-80 सेलिब्रिटीज आणि आयडल्स त्यांचं आपण बनवलं होतं. मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हणजे दादर येथे मी 2022मध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या आर्ट फेस्टिवलसाठी आपण एक चहाचे कागदी कप हे पर्यावरणपूरक माध्यमाचा वापर करून आपण ते 38,400 या कपांपासून मी ते पोर्ट्रेट शिवाजी महाराजांचं बनवलं होतं. त्याचा मला पहिला रेकॉर्ड सेट झाला होता. आणि ही प्रेरणा ही कुटुंबाकडून मिळते, आईवडिलांकडून मिळते, फॅमिलीकडून मिळते. आपल्या कुटुंबाचा आणि मित्रमंडळीचा सगळ्यांचा आपल्याला सपोर्ट असतो, मार्गदर्शन महत्त्वाचं असतं. कारण या क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना आपण नवीन नवीन कलाकृती सादर करतो, पण त्यातून नवीन काहीतरी शिकायला मिळतं आणि शिकण्याची जिद्द ही मी कायम ठेवलेली आहे. आपण जीवनात प्रत्येक नवीन गोष्ट आत्मसात केली पाहिजे, अपडेट राहिलं पाहिजे आणि नेहमी शिकत राहिलं पाहिजे, ही माझी भावना आहे. आणि कलाकृती आज जी सादर केलेली आहे ही फार दिवसांची इच्छा होती माझी आणि आईला माझ्या मी बोलून दाखवली, तर आई म्हटली आपण करू, स्वामीच करून घेतील, आपण काय जास्त विचार करायचा नाही. आणि काल रात्री आम्ही 10:30 वाजता मी आणि माझा मुलगा अर्णव आम्ही दोघांनी मिळून आणि आमचे ज्येष्ठ बंधू निलेश हे सुद्धा सोबत होते आणि आम्ही ही सुरुवात केली. आम्हाला माहीत नव्हतं होईल की नाही होईल, कारण कसं आहे, पण स्वामींनी 7 तासामध्ये 16,52,000 तांदूळ आणि डाळ या दोघांना मिक्स करून आम्ही ही प्रतिमा साकार केल्यात यशस्वी झालो असं मी समजतो. कारण आज येणाऱ्या प्रत्येक भाविकांनी इथे दर्शन घेऊन आम्हाला त्याची पोचपावती दिलेली आहे.
कौतुक केलेलं आहे, केलेले
तर त्याबद्दल श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद असेच आमच्या कुटुंबाच्या पाठीशी आणि सगळ्या भक्तांच्या पाठीशी राहो अशी मनोकामना मी आज व्यक्त करतो. आणि ताई, तुमचं खूप खूप धन्यवाद, कारण की मी आज बघितलं क्युरियोसिटी तुमची की प्रत्येक मुवमेंट कॅच करत असतात तुम्ही आणि ती लोकांपर्यंत, भक्तांपर्यंत पोहोचवत असतात, जेणेकरून जी लोकं आज इथे प्रत्यक्ष हजर जरी नसतील तर तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना इकडच्या होणाऱ्या सगळ्या अपडेट या कळत असतात.
तर ते व्हिडिओ मार्फत बघतात.
तर खूप चांगलं कार्य आहे तुमचं आणि स्वामींच्या चरणी खरोखर तुम्ही खूप चांगलं करताय. तर तुम्हालाही तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
Thank you, thank you. आणि तुमचं खूप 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 कौतुक आणि खूप छान, म्हणजे नांद्रे काकींकडून तर आम्ही ऐकतच होतो, पण आता तुमच्या तोंडून हे सगळं तुमच्या आवडबद्दल ऐकलं तर खूप छान वाटतं.
येस,
तुमच्याही भावी म्हणजे आयुष्यासाठी आणि वाटचालीसाठी शुभेच्छा आहेतच.
नक्की नक्की नक्की.
आणि खूप छान आहे, मला तरी खूप आवडलेलं आहे, सगळ्यांनाच आवडलेलं आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि अशीच परत आता एक कुठलं नवीन पोर्ट्रेट
येस येस, पुढच्या वेळेला आपण वेगळं काहीतरी माध्यमातून आपण स्वामींची इच्छा असेल तर मोठ्या स्केलला करू आपण.
हो हो ते आहे.
बस करता करणारे ते आहेत, आपण फक्त निमित्त मात्र.
श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
Thank
Thanks to you also.
you. हां, माझी मुलगी
<laughs> हो, चांगले तुम्ही जे शॉर्ट्स हे केले.
इथे इथे.
तापा दावी स्वरूप मजला हुनी ज्ञानदीपा धर्माग्लानी कराल काल कलिहा शास्त्रानुरेयामयी तत्वांका लवमागमूर्छन दिसे धुंडोनी सत्वातही भक्ता न्याय प्रमत्त दंड करण्या येई विजय दत्ता होई लीन अनन्य भावे चरणी वंदी सदा दासा विले हरिहर एक रूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले अनुपम तव प्रीती लीन होताची भक्त तव पदधनी देशी धन्य तू एक दत्त परमात्मा पुरुषोत्तमा गुणती नारायणा श्रीधरा लीला विग्रही सुरा ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिगिनी गाती तुझी आपदा ओंकार स्वरूपा तुवेद जननी दुर्वीना मातदा भावे ज्या भजता देवोनि परती दैन्यादि सर्वापदा गायत्री सुमने नमो कृपा आम्हावरी सर्वदा.
नको तुम्ही.
काय पाहिजे तुला?
इथे
ती एक झाली, ह्या तीन घेतल्या.
आता आसावरी कधी येणार?
पावलांचे ठसे. आता वाळूमधून चालतोय तर पावलांचे ठसे असणं स्वाभाविक आहे, साहजिकच आहे. पण गडबड अशी झाली की त्याला काही ठिकाणी पावलांचे 2 ठसे दिसत होते, तर काही ठिकाणी पावलांचे 4 ठसे दिसत होते. घाबरला तो, कारण एकतर समुद्र किनारा, संध्याकाळची वेळ, आपण आहोत एकटेच, काहीतरी भूताटकीचा प्रकार आहे असं तो समजून तिथून धूम ठोकणार. तेवढ्यात एक आवाज आला की थांब, घाबरू नकोस, भिवू नकोस, मी तुला त्रास देणार नाही, उलट तुझ्या मनात जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांची उकल करण्याचा प्रयत्न करेन. काय तुझ्या मनात आहे? तेव्हा त्या माणसाने सांगितलं की मी या ठिकाणाहून चालत आलेलो आहे, रेतीमध्ये चालतोय, वाळूमध्ये चालतोय, मागे पावलांचे ठसे आहेत, पण काही ठिकाणी पावलांचे 2 ठसे आहेत, काही ठिकाणी पावलांचे 4 ठसे आहेत, असं कसं? तेव्हा त्या आकृतीने सांगितलं की ज्या ठिकाणी पावलांचे 2 ठसे आहेत तो तुझा दुःखाचा काळ आहे, आणि ज्या ठिकाणी पावलांचे 4 ठसे आहेत तो तुझा सुखाचा काळ आहे. तेव्हा त्यानं विचारलं की पण मग ते 4 ठसे कसं काय, कारण माझ्यासोबत तर कोणीच नव्हतं, भले सुखाचा काळ असेल पण सोबतीला कोणीच नव्हतं, 4 ठसे कसे? तेव्हा त्या आकृतीने सांगितलं की त्या 4 ठस्यांपैकी म्हणजे जे सुखाच्या काळातले 4 ठसे आहेत त्यातले 2 तुझे आहेत, 2 माझे आहेत. तेव्हा मात्र मनुष्य चिडला, प्रचंड चिडला की तू माझ्या प्रश्नांची उकल करणार होतास, मला त्रास देणार नव्हतास, मग असं कसं झालं की माझ्या सुखाच्या काळात तू माझ्या सोबतीला चाललास म्हणून 2 ठसे तुझ्या पावलांचे आहेत, 2 ठसे माझ्या पावलांचे आहेत, पण माझ्या दुःखाच्या काळात मात्र तू माझी साथ सोडलीस म्हणून तिथे 2च पावलांचे ठसे आहेत. तेव्हा त्या आकृतीने सांगितलं नाही, मूर्ख आहेस तू, तुझा दुःखाचा काळ आहे जिथे पावलांचे 2 ठसे आहेत, कारण तुझ्या दुःखाच्या काळात मी तुला माझ्या खांद्यावर घेऊन चाललो होतो म्हणून तुझा दुःखाचा काळ पार झाला. तो माणूस चक्रावून गेला. डोक्यात बरेच प्रश्न होते, त्यातले काही विचारायचे होते, पुढील प्रश्न विचारणार एवढ्यात ती आकृती अंतर्धान पावली आणि एकच आवाज आला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.
निमित्त इतकी अफाट गर्दी आहे. ह्या ताईंना मी विचारलं कधीपासून रांगेत आहात, तर ताई बोलते 2.5 तास. कसं वाटलं तुम्हाला? आणि कुठून आले?
चेक नाका, मुलुंड चेक नाका.
अच्छा, तांबेनगर आणि चेकनाक्यावरून आले. तर कसं वाटलं तुम्हाला 2.5 तासानंतर स्वामींजवळ गेल्यावर कसं वाटलं?
एकदम प्रसन्न वाटलं आणि भारी वाटलं.
म्हणजे 2.5 तास चालून आलेला काय सीन वाटलं?
छान दर्शन झालं.
आता महाप्रसाद. Thank you.
श्री स्वामी समर्थ. प्रकट दिनानिमित्त आता रात्रीचे 12 वाजलेले आहे, तरी भक्तगण येतातच आणि आता माहिती नाही पण अजून थोडा वेळ लागणार आहे आणि खूप लांबून लांबून येतात, त्यामुळे स्वामींजवळ 1 मिनिटासाठी डोकं टेकण्यासाठी एवढा वेळ होतो. सगळ्यांना स्वामींचं दर्शन झाल्यावर छान वाटतंय. आता बघूया आपण इथे कोण कोण आलंय, विचारूया. तुम्ही कुठून आलात आणि किती वेळ लागला? 2 तास. किती वेळापासून आहेत तुम्ही लाईनीत? 9 वाजतापासून. आता 12 वाजले, 3 तास लाईनीत उभं राहून भक्तगण आता स्वामींचं दर्शन घेणार आहे. कसं वाटतंय?
काय म्हणते काका?
आता स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जवळच आलेले आहेत. आता छान वाटत असेल. आता 3 तास चाललेला थकवा निघून जाणार आहे आपला.
या ताई, दर्शन झालं मुद्रा दर्शन बाहेरून द्या. या मावशी, या या ताई, दर्शन मुद्रा बाहेर उभा द्या.
आता रात्रीचे 1 वाजलेले आहेत. मी अगदी छोटासा असा जागा घेऊन इथे उभी राहिलेली आहे. म्हणजेच ह्याच दिवसाची प्रत्येकजण वाट पाहत असतो. प्रकट दिनादिवशी आपल्याला स्वामींजवळ जाऊन नतमस्तक व्हायचं आहे. तर रात्रीचे 1 वाजलेले आहेत आणि 2-2 3-3 तास लाईनीमध्ये येऊन भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. सकाळी 8 वाजल्यापासून भाविकांची गर्दी जाणवत आहे. म्हणजेच सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 1 वाजेपर्यंत 10,000 प्लस लोकांनी इथे स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे आणि अजूनही दर्शनाची लाईन थांबत नाही आहे. तर प्रत्येक सेवेकऱ्यांचं एकच ध्येय होतं की जो भाविक येईल तो 1 मिनिटासाठी तरी स्वामींजवळ उभा राहील आणि दर्शन घेईल. 1 वाजून गेल्यानंतर आपल्या स्वामी सेवेकरी महिला मंडळ गव्हाणपाड्याच्या आहेत, त्या प्रसादासाठी उभे राहिलेल्या असतात. संध्याकाळी 7 वाजल्यापासून रात्री 1 वाजेपर्यंत त्या प्रसाद वाटप करत होत्या, म्हणजे महाप्रसाद वाटत होत्या.
मोठ्या संख्येने आपल्याकडे जे काही भाविक आले की खरोखर आज 1 वाजेपर्यंत आपल्याकडे दर्शनासाठी रांग होती. ही आज आपल्या सगळ्या मुलुंडच्या सेवेकऱ्यांची खास करून ही तरुण मुलांकडनं जी काय आपल्याकडे ही ऊर्जा शक्ती स्वामींनी दिली आहे, त्याच्यामुळे आपण हे सगळं आज हे कार्य पार पाडू शकतोय. या मुलांनी खरोखर आज सकाळ म्हणजे 3 दिवस झाले लोक, या तरुण मुलं सर्व या कार्यासाठी पूर्ण वाहून दिलेली, आपले काम धंदे नोकरी कोण शिकतंय, पण त्या सगळ्यातनं मार्ग वेळ काढून या आज केंद्रासाठी ते वेळ देत आहेत. आणि आज जी 1 वाजेपर्यंत आपल्याकडे दर्शनासाठी रांग होती, आज संध्याकाळचंच नाही, आज सकाळपासून भाविकांचा ओघ होता आणि ते सगळं श्रेय आज जर भाविक आपल्याकडे एवढ्या मोठ्या संख्येने वाढत आहेत ते आपल्या सगळ्या सेवेकरांच्या आणि खास कर या युवा सेवेकरांकडनं मिळालेल्या यशाची पोचपावती.
श्री स्वामी
समर्थ महाराज की जय.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
श्री स्वामी समर्थ.
एक एक दोन्ही आहे ना तिथे एक एक श्रीफळ सगळ्यांना देऊन दे.
स्वामी.